खून करून प्रेताची विल्हेवाट लावणारे प्रेमी युगल जेरबंद. शेवगाव येथील खुनाचे स्थानिक गुन्हा शाखेकडून उकल. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी मुंगी तालुका शेवगाव गावाच्या शिवारात गोदावरी नदी पात्रालगत शेताच्या कडेला एक पुरुष जातीचे अंदाजे तीस वर्ष वयाचे अनोळखी प्रेत मिळून आले होते. सदर बाबत शेवगाव पोलीस स्टेशन येथे आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली होती. सदरचा आकस्मिक मृत्यू हा संशयास्पद असल्याने माननीय श्री सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली व स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली वर नमूद आकस्मिक मृत्यूची चौकशी कामी विशेष पथक तयार करण्यात आले. पथकाने घटना ठिकाणी भेट देऊन मृतदेहाची बारकाईने पाहणी केली असता मयत यांच्या गळ्यास धारदार हत्याराने कापलेले दिसून आले. पथकाने घटनास्थळाची बारकाईने पाहणी करून तसेच घटना ठिकाणाच्या आजूबाजूच्या शेत मालकांकडे त्याची विचारपूस केली, परंतु एकही उपयुक्त माहिती मिळाली नाही. मयताचे प्रेत हे गोदावरी नदी पात्रामध्ये मिळून आले असल्याने व गोदावरी नदी ही पैठण परिसरातून वाहत येत असल्याने पथकाने पैठण तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पोलीस स्टेशन येथे दाखल मिसिंगची माहिती घेतली असता मयताच्या वर्णाशी मिळतीजुळती हकीकत असलेल्या इसमाची हर्सुल पोलीस स्टेशन जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे मनुष्य मिसिंग रजिस्टर नंबर बासष्ट दोन हजार पंचवीस प्रमाणे मिसिंग दाखल असल्याची माहिती प्राप्त झाली. मयताचे नाव सचिन पुंडलिक अवताडे, वय वर्ष बत्तीस, राहणार कोलठाणवाडी, शिवनेरी कॉलनी, हर्सुल, छत्रपती संभाजीनगर असे असल्याचे सांगितले. तपासकामी नेमण्यात आलेल्या पथक आरोपीची माहिती काढत असताना सदरचे आरोपी हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये वास्तव्यास असल्याची माहिती प्राप्त झाल्याने सदर ठिकाणी जाऊन श्री दुर्गेश मदन तिवारी, राहणार वडोद, कान्होबा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, श्रीमती भारती रवींद्र दुबे, राहणार फ्लॅट नंबर दोनशे एक, एस एस मोबाईल शॉपी जवळ, कॅनॉट प्लेस, सिडको, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे चौकशी केली. तसेच त्यांनी अधिक चौकशी कामी स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर येथे दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी बोलावून घेऊन त्यांना विश्वासात घेऊन तपास करता त्यांनी मयताचे नाम सचिन पुंडलिक अवताडे यास दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळी बोलावून घेऊन त्यास प्रेमसंबंधातील वादाच्या कारणावरून त्याचा साथीदार फिरोज खान, राहणार खटखट गेट, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर यास बोलावून घेऊन मयताचा चाकूने गळा कापून खून केला व फिरोज खान याच्याकडील कारमध्ये त्याचे प्रेत टाकून प्रेताची तसेच गुन्ह्यामध्ये वापरलेला चाकू, कपडा याची विल्हेवाट लावली असल्याची कबुली दिली आहे. मयताचा भाऊ राहुल पुंडलिक अवताडे याने दिलेल्या तक्रारीवरून शेवगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सातशे वीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम एकशे तीन एक तीन पाच प्रमाणे दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस रोजी आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक ahmednagar यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.